असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थरथरला.
शिवा संघटनेच्या एक्केवीसव्या वर्धापन दिनाचा सोहळा माननीय आमदार राजकुमारजी बडोले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र शासन, माननीय सुनील कुमार साहेब, First Secretary, Indian High Commission, या संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, माननीय आनंदरावजी गोडे साहेब, माननीय डॉक्टर वाय बी सोनटक्केजी, माननीय प्राध्यापक चंद्रकांतजी गायकवाड, माननीय उमाकांतप्पा सेटे या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी फोटो पूजन आणि वीरशैव लिंगायत धर्माचे ग्रंथ सिद्धांत शिखामणी, वचन साहित्य, परमरहस्य या तीनही ग्रंथांचे.
वचनाची.